नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आज आपण आलो आहे श्री हनुमान मंदिर जूचंद्र धार्मिक सेवा संस्था. श्री गणेशाचे दर्शन घ्या.
आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये
हा?
आत्मसुखाचा मोक्ष लुटाया, आत्मसुखाचा मोक्ष लुटाया, अमोल देवा हाती धरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त चरण माहेर सुखाचे, दत्त भजन भोजन मुक्ताचे. चरण माहेर सुखाचे, दत्त भजन भोजन मुक्ताचे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कवच लाभता दत्त कृपेचे, कवच लाभता दत्त कृपेचे, कविताळाचे भजन धरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. उत्पत्ती स्थितिलय करता, योग ज्ञान उद्गाता त्राता. उत्पत्ता स्थितिलय करता, योग ज्ञान उद्गाता त्राता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा.
नमस्कार दादा.
नमस्कार. हा, मला मला फोटो घ्यावा लागेल.
पाठवा सांगते.
नाही तर बटन बटन इथे इथे मला बटन आणले. ताई नाही आली, तिला पण बोलवायचं ना.
Thank you, धन्यवाद. आता आला काय? आता झाला.
हा, 2:30 वाजता आलो.
बोलता दोन शब्द, दोन शब्द बोलता.
मी काय बोलू? हे बोला.
काहीतरी बोला, मध्ये बोला काहीतरी.
काय
हे दोन शब्द नाश्त्याचं बोल.
लोकांसाठी काय केली आहे?
इकडे 157 हरिनामचा प्रसाद आहे जुचंद्र गावात.
एकादशीच्या बद्दल.
एकादशी निमित्त आम्ही खिचडी देतो प्रसाद म्हणून. आता हा रोज लापशीचा प्रसाद असतो.
गोड प्रसाद रोज असतो.
गोड प्रसाद रोज असतो आणि सकाळी पण नाश्ता असतो.
आज एकादश असल्यामुळे वडे भजे.
वडे, वेगवेगळ्या प्रकारचे वडे.
एकादश असल्यामुळे आज खिचडीचा पोहा बनवण्यात आलेला आहे.
हे आहे.
तरी भक्त मंडळीने प्रेमाने घ्यावा हे आमची कृपा. आणि संध्याकाळी 7 वाजता जरूर आरतीला या. आणि उद्या उद्या शनिवारी भंडारा असल्यामुळे सर्वांनी उपस्थिती दाखवावी ही आमची नम्र विनंती.
उद्या काळाचं कीर्तन आहे.
धन्यवाद. आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. धन्यवाद.